नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मंचासमोर उपस्थित बरेचसे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, माजी अध्यक्ष आहेत तिथे सायमन मार्टिनजी, सौ संगीता अरबुले, त्याचप्रमाणे अनिलराज रोकडे आणि माजी कार्यवाह रेबन सर आणि इतर सगळेच मान्यवर आहेत कोमसापचे. सर्वांना माझा नमस्कार. कोमसापची स्थापना, कोमसापाविषयी थोडंसं मी उपस्थित पाहुण्यांना माहिती देतोय की कोमसापाची स्थापना 1 मार्च 1991 रोजी आपल्या 64व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्री माफ करा, मधु मंगेश कर्णिक यांनी केली. समाजातील आणि कोकणातील साहित्यिकांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, उत्तेजन देण्यासाठी, तसेच त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी ही स्थापना केली. आणि तिचं कार्यक्षेत्र सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, त्याचप्रमाणे मुंबई, मुंबई उपनगर आणि आत्ताचे 2014 सालापासून आपले पालघर हे कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्यक्षेत्र राहिलेले आहे. आणि या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सावंतवाडीपासून, म्हणजे सावंतवाडी, कणकवली, मालवण, रत्नागिरी, राजापूर, गुहागर, रोहा, पावस, महाड, माणगाव, मंडणगड पासून तर वसई, विरार, नालासोपारा, पालघर, बोईसर, डहाणू, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, जव्हार, वाशी, विक्रमगड, मुरबाड, मुलुंड, गोरेगाव, दादर अशा विलेपार्ले, वांद्रे अशा अनेक ठिकाणी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या शाखा आहेत. आणि कोमसाप ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी साहित्यिक चळवळ आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. या कोमसापातर्फे एक द्वैवार्षिक देखील प्रसिद्ध केलं जाते, झपूर्झा नावाचं. आणि कोकणातील साहित्यिकांना कादंबरी, कथासंग्रह, कविता, चरित्र, आत्मचरित्र, समीक्षा, ललित ललित गद्य, बाल वाङ्मय, संकीर्ण वैचारिक नाटक अशा विविध प्रकारात दरवर्षी पारितोषिक देण्याचं काम कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे केलं जाते. आपल्या वसई शाखेची नवीन कार्यकारिणी 3 ऑगस्ट रोजी अस्तित्वात आली आणि आपण शुभारंभाचं एक संमेलन, दुर्वांकूर काव्य संमेलन, कळंब वसई येथे आपण संपन्न झालं, परंतु तिथे जागेअभावी आपण ते खुलं संमेलन ठेवू शकलो नाही आणि म्हणून एक खुलं साहित्य संमेलन ठेवावं अशी सर्वांची इच्छा होती. त्यामुळे आजचं संमेलन कवी संमेलन ठेवण्यात आलेलं आहे. परंतु त्या जोडीला आपण गायकांची किंवा गायनाची देखील जोड दिलेली आहे. मित्रांनो, नेहमी आपण कवी संमेलन आयोजित करतो तिथे कविता सादर करणारे आणि फक्त कविता ऐकणारेच असतात किंवा कवितेची आवड असणारे लोक असतात. मग अशा कार्यक्रमात जर गायक किंवा गाण्याची आवड असणारे श्रोते आपल्याला लाभलं तर किती बरं होईल असा एक विचार आला. तसेच गाण्यांच्या कार्यक्रमाला देखील कवी असले तर किती मजा येईल आणि किती चांगली गोष्ट असेल असा विचार आमच्या मनात आला आणि त्याचे फलित म्हणजे हा आजचा कार्यक्रम आहे. कविता म्हणजे कमीत कमी शब्दात भावना, विचार आणि कल्पना व्यक्त करण्याचा एक साहित्य प्रकार आहे. तर गाण्यामध्ये शब्द, संगीत, एक गणपतीचं गाणं मगाशी लावलेलं होतं, ते त्यांनी लिहिलेलं गाणं आहे. त्याचप्रमाणे संगीता अरबोने मॅडम यांच्या देखील कवितेचं गाणं झालेलं आहे. त्यांना कवितेचं गाणं होण्याचा जो अनुभव आहे असे कवी देखील आपल्याला आज उपस्थित आहेत. जसं मित्रांनो, कवितेचं पुस्तक होण्यास वेगवेगळ्या प्रक्रियेतून जावं लागतं, जसं की मुद्रित शोधन, अक्षर जुळणी, मुखपृष्ठ, पुस्तक छपाई आणि प्रत्यक्ष प्रकाशन समारंभ. तशाच विविध प्रक्रियेतून एका कवितेला तिचं गाणं होण्यासाठी जावं लागतं. खास करून मी कवींना सांगतो की ज्यांना इच्छा असते आपल्या कवितेचं गाणं होतं, सर्वात आधी संगीतकार गाण्याला चाल लावतो, मग संगीत संयोजक त्याचा म्युझिक ट्रॅक बनवतो. कधी कधी तो कम्प्युटराईज असतो तर कधी प्रत्यक्ष वादक घेऊन तो म्युझिक ट्रॅक बनवला जातो आणि त्यानंतर स्टुडिओत ते गाणं गायलं जाते, ध्वनिमुद्रित केले जाते आणि त्यानंतर ध्वनिमुद्रक त्या गाण्याचं मिक्सिंग करण्याचं काम करतो. तेव्हा कुठे गाण्याचा फक्त ऑडिओ आपल्या हाती पडतो. पुन्हा ते शूट करायचे झाल्यास त्याची स्टोरी लाईन बनवायला लागते. मुख्य नायक, नायिका, इतर पात्रे असतील तर ते सर्व सहकलाकार, कॅमेरामन, मेकअपमन यांच्या तारखा जुळवून चित्रण स्थळ पक्के करून वेगवेगळ्या प्रॉपर्टीज जमा करून सोबत घेऊन मग शूटिंग केले जाते. त्यानंतर स्टुडिओला एडिटिंग, स्पेशल इफेक्ट्स आणि असे सोपस्कार पार पडले जातात. अशा प्रकारे गाण्याचा व्हिडिओ तयार झाला जातो आणि आपण ऐकतो, गातो ती सर्व गाणी अशा प्रक्रियेतून गेलेली असतात. आता तर डिजिटल युगामुळे खूप सोपं झालं, पण जी गाणी इथे सादर होतील, जी जुनी गाणी, त्या गाण्यांच्या वेळी अशी व्यवस्था नसायची, त्यावेळी हे खूप किचकट काम असायचं. मित्रांनो, आजचा कार्यक्रम आपण आयोजित करताना जास्त कवी किंवा जास्त गायक असले तर प्रेक्षक सोडा, प्रत्यक्ष खुद्द सादर करणारा कवी किंवा गायक कार्यक्रम अर्ध्यावर सोडून निघून जातो. असं व्हायला नको म्हणून आपण फक्त 9 कवींच्या 9 कविता आणि 9 गायकांची 9 गाणी असा हा नवरंग उधळणारा कार्यक्रम आपण इथे सादर करणार आहोत. मुख्य मुद्दा असा की आज कवी, गीतकार आणि गायक यांना कोमसापच्या मंचावर एकत्रित आणण्याचा हा प्रयत्न आपण करतो आहोत. आम्ही सर्व कवी हे यजमान आहोत आणि गायक हे आमच्या मंचावरील पाहुणे अशी ही संकल्पना आहे. आपली कविता सादर करून झाल्यावर कवी गायकाचं स्वागत करेल आणि गायक आपलं सादरीकरण करेल. समोर कविता व गाण्यावर प्रेम करणारा श्रोता वर्ग आहे, त्यांना हा प्रयत्न नक्कीच आवडेल. आणि कोमसापातर्फे मी आमच्या कार्यकारिणीतर्फे जाहीर करू इच्छितो की सर्व कवींसाठी एक खुले कवी संमेलन आयोजित करण्याचा विचार आहे. त्यात सर्व कवींनी आपला सहभाग नोंदवावा. त्याचप्रमाणे कवी लेखकांसाठी विविध कार्यशाळा भरवण्याच्या, विविध स्पर्धा आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. कार्यशाळेसाठी नाममात्र फी आकारून त्यांना प्रवेश घेता येईल. मात्र कोमसापाच्या सदस्यांसाठी ही प्रवेश फी माफ असेल किंवा त्या फीमध्ये सवलत देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कोकण मराठी साहित्य परिषद वसईच्या वतीने मी इथे उपस्थित प्रमुख पाहुणे, सर्व गायक, रसिक श्रोते यांचे स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गणेश चंदनशिवे, त्याचप्रमाणे उद्योजिका सौ भारती पवार यांचे स्वागत. कार्यकारिणीतील सर्व सहकाऱ्यांचे मला मोलाचे सहकार्य आहे. ज्येष्ठ गझलकार ज्योती बालिकाराव, ज्येष्ठ कवी सायमन मार्टिन, त्याचप्रमाणे कवयित्री संगीता अर्बुने, त्याचप्रमाणे रेमन मचाडो सर, अशी सगळी सहकारी मंडळी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे कोषाध्यक्ष सिडनी मोरायस हे खूप चांगल्या प्रकारे आपलं काम करतायत. व्यवस्थित सदस्यांची नोंदणी करण्याचं, त्यांना वेळेवर पावत्या बनवण्याचं, असं सगळं सोपस्कार, बँकेचे सगळे सोपस्कार ते पार पडत असतात. तर ह्या सगळ्या कार्यकारिणीमुळेच आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्याचप्रमाणे कुणाची नावे राहिली असतील तर मी क्षमा मागतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनातले सांगीन मी तुला पाऊस पडून गेल्यावर. आमच्या कोकण मराठी साहित्य परिषद वसई शाखेचे अध्यक्ष प्रकाश पाटील सर यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावे आपली कविता सादर करण्यासाठी आणि मी सुषमा राऊत हिला विनंती करते की तिने त्यांचा सन्मान करावा.
कविता गाऊन सादर करतोय, कारण मला गाणं गायची देखील इच्छा होती आणि कविता सादर करण्याची देखील इच्छा होती, पण प्रत्येकाला एकच काहीतरी करायचं होतं. पावसात जेव्हा तुझी भेट होते, मनाचे मनाशी बोलणे थेट होते, ही माझी कविता गाऊन सादर. पावसात जेव्हा तुझी भेट होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते, मनाचे मनाशी बोलणे थेट होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते. थेंब थेंब प्यावे तुझ्या गालावरचे, थेंब थेंब प्यावे तुझ्या गालावरचे, माझी या मनाचे असे बेत होते, मनाचे मनाशी बोलणे थेट होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते. नाना बहाणे नाकारण्याचे जरी, नाना बहाणे नाकारण्याचे जरी, घडले तेच जे मला अभिप्रेत होते, मनाचे मनाशी बोलणे थेट होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते. पाऊस पडतो, मनाचा कोपरा कोपरा भिजलेला आहे, भिजला मनाचा कोपरा कोपरा, भिजला मनाचा कोपरा कोपरा, कळले तुझे ते जेव्हा संकेत होते, मनाचे मनाशी बोलणे थेट होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते. वेडावले मन बहरला निसर्ग हा, वेडावले मन बहरला निसर्ग हा, चाललो कुठे मन कुठे नेत होते, पावसात जेव्हा तुझी भेट होते. धन्यवाद.